सूर्यापासून पृथ्वीचे अंतर हे 14,95,97,890 किलोमीटर आहे. एवढ्या अंतरावरून ही सूर्यकिरणं फक्त 8 मिनिटात पृथ्वीपर्यंत येतात. आणि विशेष म्हणजे ही सूर्यकिरणं डायरेक्ट पृथ्वीवर येत नाही, त्यांना अडवण्याचे काम हा ओझोनचा थर करतो. नाहीतर या सूर्यकिरणांचा वेग अजून वेगाने असता आणि ह्या पृथ्वीवर सजीवच राहिला नसता. आणि म्हणूनच जर ओझोनची पातळी स्थिर ठेवायची असेल तर आपल्या वातावरणात ऑक्सिजनचा पुरवठा पाहिजे आणि ऑक्सिजनचा पुरवठा राहण्यासाठी आपल्याला झाडांची आवश्यकता आहे. म्हणून त्यासाठी आपण झाडं ही लावलीच पाहिजे. आणि निसर्गाला वाचवून आपण ह्या निसर्गातील पशु प्राण्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि त्या पशु प्राण्यांमध्ये आपणही आलो, आपलाही त्यात फायदा आहे.